अलिबाग मच्छीमार सोसायटीचे संचालक मंडळ पारदर्शी असावे यासाठी निवडणूक आवश्यक. रायगड जिल्ह्यातील सर्वात जुनी व पहिली मच्छीमार संस्था ही अलिबाग मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड ही आहे. या संस्थेचा कार्यभार समाज कल्याणासाठी व्हावा यासाठी यावर असणारे संचालक मंडळ हे पारदर्शी असावे यासाठी निवडणूक होणं गरजेचं असल्यानं निवडणूक घेण्यात येणार असल्याची माहिती अलिबाग कोळीवाडा परिवर्तन आघाडीचे ज्येष्ठ उमेदवार शंकर नाथा पेरेकर यांनी अलिबाग कोळीवाडा येथील जलसापाडा इथं आयोजित सभेत केले. यावेळी शंकर पेरेकर यांनी सांगितले की रायगड जिल्ह्यातील बहुचर्चित असलेली अलिबाग मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेडची स्थापना ही दिनांक 2 फेब्रुवारी 1949 रोजी स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकही निवडणूक न होता संचालक मंडळ हे बिनविरोध निवडून द्यायचं. मात्र बिनविरोध निवडून दिलेले संचालक मंडळ यांनी त्यांच्या मर्जीनं काम करत अलिबाग कोळीवाड्यात असणाऱ्या मच्छीमार बांधव यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय केला आहे. अनेकांनी सभासद होण्यासाठी अर्ज केले, मात्र त्यांनी त्यांच्या मर्जीतील लोकांचा विचार करत त्यांना सभासद केले. मात्र सभेत जे विरोध करतील असा नागरिकांना त्यांनी जाणीवपूर्वक सभासद केलं नाही. अलिबाग मच्छीमार सोसायटीची निवडणूक ही उघडपणे घेतल्यास संस्थेत मक्तेदारी असणारे संचालक मंडळ हे विविध प्रकारे सभासद यांच्यावर अन्यायाची शक्यता नाकारता येत नाही. हे टाळण्यासाठी संचालक मंडळ निवडणूक प्रक्रिया पारदर्शी होणं गरजेचं होतं. तसेच संस्थेचे काही संचालक यांना विविध प्रकारच्या समस्या मच्छीमार बांधवांना सतत सतावत आहेत, त्यामुळे त्यांचा विकास कुठंतरी खुंटलाय. तर काही जण संस्थेच्या नावाखाली स्वतःची पोळी भाजून घेण्याचं कार्य देखील करत असल्याचं निदर्शनास आले. यासाठी लोकशाही पद्धतीनं होणाऱ्या निवडणूक प्रक्रियेचा अवलंब करून सदर निवडणूक ही गुप्त पद्धतीनं घेण्यात यावी. सदर निवडणूक ही घेत असताना निवडणूक आयोग यांचे निवडणूक संदर्भात असलेले नियमांचं काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. आमच्या मागणीची दखल घेऊन ती मान्य केली आहे. सदर संस्था ही जिल्ह्यातील पहिली नोंदणीकृत संस्था असून 31 डिसेंबर 2024 अखेरपर्यंत केवळ 854 सभासद असून यातील एक 50 सभासद मयत आहेत. या संस्थेची वार्षिक उलाढाल ही सरासरी 20 कोटी रुपयांच्या आसपास आहे. संस्थेच्या मागील कार्यकारिणी मंडळ यांचा 2 जानेवारी 2023 रोजी कार्यकाळ संपुष्टात आला असल्यानं त्यांना काही काळ मुदतवाढ देण्यात आली होती, असंही पेरेकर यांनी सांगितलंय. यावेळी रत्नांजली पेरेकर यांनी सांगितले की आमच्या सोसायटीला 77 वर्ष झाली आहेत. या सोसायटीमुळे आमच्या मुलावर बेकारीची परिस्थिती आलेली आहे. ही सोसायटी आमच्या गरिबाची झाली पाहिजे. श्रीमंतांनी यावर खूप मजा मारली आहे. आमची मुलं ही सोसायटीकडून मिळणाऱ्या दाखल्यांपासून वंचित आहेत. दाखला न मिळाल्यानं आम्हाला कोणत्याही प्रकारचं कर्ज अथवा लाभ मिळत नाही. ही सोसायटी वरती आलीच पाहिजे, असं रत्नांजली पेरेकर यांनी सांगितलंय. यावेळी विश्वास पांडुरंग भगत, सुनील शंकर बोभाटे, गणेश विश्वनाथ मुकादम, जयेंद्र दत्ताराम पेरेकर, विजेता परशुराम सारंग आदी उमेदवार यांच्यासहित रुपाली पेरेकर, प्रवीण तांडेल आदी सहित कोळी बांधव उपस्थित होते.
वर्षापासून आमच्या मुलाला न्याय मिळावे म्हणून सभासद होण्यासाठी आम्ही त्याच्यासाठी हे प्रयत्न करत आहोत आणि आमचे हे प्रयत्न यशस्वी व्हावे म्हणून आम्ही हा लढा खेळतो यांच्याबरोबर. यांची 77 वर्षात कुठलाच आम्हाला अनुदान बिनुदानाचा फायदा पुरेपूर गरिबांना दिलेला नाही या लोकांनी, म्हणून त्यासाठी आम्हाला ही लढा खेळण्याची आज ही वेळ आली आमची. मी इतका बोलून सर्व.
77 वर्षापासून ही आमची सोसायटी आमची खंडित झालेली आहे आणि ह्या कारणाने आमची मुलं बाला आज त्यांच्यावर आज काय परिस्थिती आहे, काय गरिबी चाललेली आहे ते काय सांगू शकत नाही, कळून आलेलीच आहे. यामुळे ही आता या गरिबांना याला न्याय कसा मिळणार त्याच्यासाठी आम्ही झुजतोयच. पण हा ही सोसायटी ही आमच्या ही गरिबाची झाली पाहिजे. श्रीमंत भरून खूप हे करून जमले त्याच्यावर, ही गरिबांचीच झाली पाहिजे तरच सगळ्यांना न्याय मिळेल. आज दाखल्यापासून सगळ्यापासून कुठली सुखसुविधा या कोणी याला नाही आहे. कुठे काय गेला, कुठे गेला, दाखला पहिला विचारतात काय झाला आणि परत काय झाला, तुम्ही सभासद आहात का नाही हा प्रश्न आम्हाला विचारला जातो. ना आम्हाला बँकेचे कर्ज स्वीकारले जात नाही, कुठली सुखसुविधा मिळलेली आहे मिळले जात नाही. यापासून आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे आणि आमची ही सोसायटी वरती आलीच पाहिजे.